चुलीवरच्या स्वयंपाकाला तसा काही स्वाद नसतो. चुलीवरचा असो, गॅसवरचा असो, स्टोव्हवरचा असतो, अग्नी आपण खालून देतोय.
करेक्ट.
त्यामुळे प्रत्यक्ष पदार्थांमध्ये तेव्हाच त्याचा वापर अ, म्हणजे आपण म्हणूया चवीत फरक पडू शकतो.
स्वाद येऊ शकेल किंवा
अ, माझी आजी चुलीच्या निखाऱ्यांमध्ये कैऱ्या भाजायची किंवा कांदे भाजायची किंवा अ, पन्ह्यासाठीच्या कैऱ्या मी त्या भाजलेल्याच कैरीचं पन्हं खाल्लंय. म्हणजे मी फार उशिरा कुकरमधल्या कैरीचं पन्हं खाल्लंय, अ, प्यायले सॉरी.
अच्छा.
ह्या गोष्टी केल्या त्याच्या चवीची खुमारी नक्की वाढू शकते. पण चुलीवर भांडं ठेवून तुम्ही काय करता, तेव्हा चुलीवरच्या स्वयंपाकाला तसा काही स्वाद नसतो. त्यामुळे चुलीवरचं मटण, चुलीवरचं चिकन किंवा चुलीवरचं पिठलं, चुलीवरची वांग्याची भाजी, तर अ, हे सगळं करण्यामध्ये मार्केटिंगचा जितका भाग आहे, तितकाच अ, बायकांना जितकी मोकळीक मिळू शकते गॅसवरच्या स्वयंपाकाने, ती नाही आहे त्याच्यात.
एक तर अ, त्याच्यामध्ये कंट्रोलिंग आहे.
हं.
लो, मीडियम, हाय.
हं, हं.
त्यामुळे ज्या पदार्थाला लाग शिजण्याची जी उष्णता रिक्वायर आहे, ती आपण त्याच्यावर मॉनिटर आणि मेंटेन करू शकतो.
हं.
त्याच्यानंतर स्वच्छता, सेटअपच्या दृष्टीने अ, गॅस खूप महत्त्वाचा आहे. आ, पूर्वी सिलेंडर बदलाबदली करायला लागायची, ते सुद्धा आता पाईप गॅस आल्यामुळे त्याची अ, पण आता म्हणजे काय कष्ट कमी झालेत आणि ते सोयीस्कर आहे.
पाईप गॅस आले. हं.